नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्याबद्दल माहिती देणार आहे की आपण स्वामींना आपल्याला जर एखादं काही स्वामींना विचारायचं असेल, काही बोलायचं असेल, स्वामींकडून त्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला हवं असेल तर ते आपण कसं उत्तर स्वामींकडून मागू शकतो? एखाद्या माणसाची मध्यस्थी करून आपण तो प्रश्न स्वामींना विचारू शकतो का, किंवा त्या प्रश्नाचं उत्तर आपण स्वामींकडून घेऊ शकतो का? तर बघा, एखाद्या वेळेस आपल्याला अशी काही स्वामी स्वप्नात वगैरे दृष्टांत देतात किंवा अशी काही आपल्यासमोर प्रचिती घडवतात की ती स्वामींची लीला आपण ओळखू शकत नाही किंवा त्याबद्दल आपण म्हणजे आपल्याला काही त्याबद्दल कल्पनाच नसते की स्वामींनी स्वप्नात असं काय दाखवलं, असं कसं, याचा अर्थ कसा असेल, स्वामींनी ही प्रचिती कशी काय दिली, तर याचा अर्थ कसा काय असेल. तर मग आपण काय करतो, त्या गोष्टीचा विचार करतो आणि मग एखाद्याजवळ ती गोष्ट बोलतो, एखाद्याला आपण सांगतो की असं असं स्वामींनी मला असं असं येऊन सांगितलं किंवा अशी अशी मला प्रचिती घडली, तर याचा काय अर्थ होईल. तर हे तुम्ही दुसऱ्यांना जाऊन विचारणं किंवा दुसऱ्यांची मध्यस्थी आपल्या आणि स्वामींच्यामध्ये दुसऱ्या कोणाची तर मध्यस्थी करणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? तर हे अयोग्यच आहे मैत्रिणींनो. स्वामी आणि आपण आपल्या दोघांमध्ये, स्वामींच्यामध्ये आणि आपल्यामध्ये तिसरं कोणी नसावं. कुणाचीही मध्यस्थी आपल्या स्वामीमध्ये आणि आपल्यामध्ये करू नये. आपल्याला जे काही स्वामींना विचारायचं आहे, जो काही आपला प्रश्न आहे, जी काही आपली अडचण आहे, तुम्ही स्वतः स्वामींच्या समोर बसून स्वामींना विचारू शकता. स्वामींना भक्तामध्ये आणि स्वामींच्यामध्ये खुद्द स्वामींना सुद्धा ती दुसऱ्या कोणी माणसाने मध्यस्थी केलेली आवडत नाही. तर तुम्ही दुसऱ्या कोणाला न काही विचारता, न काही सांगता खुद्द स्वामींसमोर तुम्ही स्वतः बसा आणि स्वामींना सांगा. जर तुमची काही अडचण असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही बसा स्वामींच्या समोर, थोडा वेळ नामस्मरण करा, स्वामींना तुमच्या मनातल्या सर्व काही गोष्टी सांगा. तुमची काही अडचण असेल, तुमच्या काही तुमचे काही प्रश्न असतील तर एखाद्या घरातल्या माणसाबरोबर आपण जशा गोष्टी शेअर करतो, आपल्या आपण आपल्या आईवडिलांच्या समोर बसून आपल्या मनातली प्रत्येक गोष्ट जशी आपण खरेपणाने बोलतो आणि न काही मनात काही आणता आपण सगळं काही आहे ते खरं खरं सांगतो, त्या प्रकारे स्वामींच्या समोर तुम्ही बसा, खरं खरे आणि प्रामाणिकपणाने तुम्ही सगळं काही स्वामींच्या समोर सांगा. स्वामी नक्कीच त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतील. तुम्ही जर स्वामींना काही विचार, ते दृष्टांत दाखवणारे, ते प्रचिती घडवून आणणारे कोण आहेत? स्वामीच आहेत. तर त्याचं उत्तर तुम्हाला स्वामीच देणार, दुसरे कसे काय तुम्हाला देतील? आपल्या सगळ्यामध्ये ती ताकद आहे. स्वामींनी आपल्याला ती ताकद दिलेली आहे की स्वामी आपल्याला जे दृष्टांत दाखवतात, जी प्रचिती आपल्याला स्वामी देतात किंवा जो काही अनुभव आपल्याला घडतो ती ओळखण्याची ताकद आपल्या सगळ्यांकडे स्वामींनी दिलेली आहे. असं नाही की ती अमुकच व्यक्तीकडे आहे त्यालाच हे सगळं कळतं, असं मुळीच नाही. तर आपल्या सगळ्यांना स्वामींनी ती ताकद दिलेली आहे. आपल्या सगळ्यामध्ये ती ताकद, शक्ती ती आहे की आपण स्वामींशी बोलून त्या गोष्टीवर हितगुज करू शकतो. ती त्या गोष्टी गोष्टीचं उत्तर आपण स्वामींकडून घेऊ शकतो. तर आपल्या सगळ्यामध्ये ती शक्ती आहे. तर तुम्ही तुम्हाला जर काही विचारायचं असेल, जर कुठली तुमची अडचण असेल तर आपली नित्यसेवा आहे ती नित्यसेवा म्हणजे सकाळी तुम्ही उठा, स्वामींची जी काही नित्यसेवा तुम्हाला करायची आहे ती नित्यसेवा तुमची आवरून घ्या. नंतर सगळं माइंड एकदम फ्रेश ठेवून कुठलेही विचार मनात आणायचे नाही. फक्त आणि फक्त स्वामी आणि तुम्ही एवढंच आपल्या भोवताल आहे, बाकी कुणी नाही आहे घरात. हे विचार डोक्यातून काढून टाकायचं की आपल्या अवताली अवताल भोवताली कोण तर आहे, फक्त स्वामी आणि आपणच आहोत. तर त्यावेळी स्वामींशी एकनिष्ठ होऊन फक्त स्वामींच्या चरणांकडे बघायचं. तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर फक्त स्वामींच्या चरणांकडे बघायचं. पाच दहा मिनटं आपलं लक्ष केंद्रित करायचं स्वामींच्या चरणावर. मग आणि लक्ष केंद्रित करत असताना आपल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण आपण चालूच ठेवायचं. इतर कुठल्या गोष्टींचा आपण विचार करायचा नाही. फक्त स्वामी आणि आपण दोघंच आहोत असाच विचार मनात ठेवायचा. आणि नामस्मरण स्वामींच्या चरणावर जर तुम्ही डोळे जर झाकले असतील तरीसुद्धा स्वामींचे चरणच डोळ्यामध्ये, चरणावर स्वामींच्या चरणावरच ध्यान लावायचं आणि नामस्मरण करायचं पाच दहा मिनटं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. नंतर आपलं जेव्हा मन स्वामींच्या चरणावर केंद्रित होईल, स्वामी आणि आपण एकरूप होऊ, त्यावेळी स्वामींना आपल्या मनातला प्रश्न विचारायचा. प्रश्न विचारून झाल्यावर परत आपण शांत राहायचं. परत शांत राहिल्यावर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामस्मरण आपण चालूच ठेवायचा. जोपर्यंत आपल्या मनातून, आपल्या हृदयातून स्वामींचा बोललेला आवाज आपल्याला ऐकू येत नाही तोपर्यंत मन डोकं एकदम शांत ठेवून नामस्मरण करायचं. स्वामींना जो काही प्रश्न विचार विचारायचा आहे, जे काही बोलायचं आहे ते एकदाच एकाच वेळेत सर्व काही बोलून टाका आणि परत तुम्ही ध्यानमग्न होऊन फक्त नामस्मरण करा. आपोआप तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हृदयातूनच स्वामी बोलतायत असं जाणवेल. जणू काही आपल्या हृदयामधूनच स्वामी आपल्याशी बोलतायत आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या हृदयामध्येच स्वामी वसलेले आहेत. तर आपल्या हृदयामधूनच तो आवाज येईल तुम्हाला की तू असं कर किंवा तू असं करू नको, की हे अशामुळे हे झालंय किंवा तू हे कर. हे स्वामी नक्की तुम्हाला, मी शंभर टक्के सांगते, तुम तुमच्याशी स्वामी तेव्हा बोलणार. तर हे तुम्ही करून बघा. तुम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. घरात त्यावेळी घरात शांतता ठेवा. घरात जर खूप किलबिल असेल, दंगा असेल तर त्यावेळी स्वामींच्या समोर बसू नका. शांत वेळी
बसा. जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल, स्वामींना विचारायचे असेल तर नक्की हे तुम्ही करून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न, अडचणी तुम्ही स्वामींना कसे सांगता हे मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.